हां, राजकारणातल्या व्यक्तींवर बरेचदा काही मर्यादा येतात आणि त्यामुळे कदाचित त्यांची दिशाभूल होते. तुम्ही सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायकक्षेत येता, सर्वोच्च न्यायालय त्याच्यावर मॉनिटरिंग करू शकते, चुका तुमच्या सांगू शकते. सर्वोच्च न्यायालयाने स्वतःच सांगितलेलं आहे. हे सत्य मांडण्यामध्ये अपयश येणं याला काही पराजय म्हणत नाही. सत्य समजून घेणाऱ्याचं हे अपयश आहे की त्यांना सत्य काय हे समजलेलं नाही आणि त्यांना ते सर्वोच्च न्यायालयात जेव्हा अपील होईल, त्यातून निर्णय होईल, तेव्हा त्यांना ते सत्य कळेल आणि उमगेल असं आपण समजू शकतो. कारण की न्यायिक जबाबदारी घेणं हे खूप कठीण आहे आणि न्यायिक जबाबदारी घेताना तटस्थपणा, प्रामाणिकपणा, निस्पृहपणा या सगळ्या गोष्टी आवश्यक असतात. बरेचदा राजकीय राजकारणात हां राजकारणातल्या व्यक्तींवर बरेचदा काही मर्यादा येतात आणि त्यामुळे कदाचित त्यांची दिशाभूल होते, कारण की ते त्या राजकीय चष्म्यातून कदाचित पाहणं बंद करत नाही आणि म्हणून त्यांची दिशाभूल स्वतःची ते करून घेतात, कारण की ते त्या राजकीय चष्म्यातून कदाचित पाहणं बंद करत नाही आणि म्हणून त्यांची दिशाभूल स्वतःची ते करून घेतात.
त्यांचं इथे पालन झालं नाही असं वाटतं?
अशातून हा एक अपघातग्रस्त अशा स्वरूपाचा निर्णय आलेला आहे. पॉलिटिकल इन्फ्लुएन्स घेऊनच आजकाल माणसं जगत आहेत, म्हणजे नुसते मतदार पण आहेत, ते बरेच जण त्यांना भक्त असं म्हणतात, ते सुद्धा पॉलिटिकल इन्फ्लुएन्स घेऊन जगत असतात. त्यामुळे हे तर नेते आहेत, आपण त्यांना काय म्हणू शकणार. परंतु एक चुकीचे अन्वयार्थ मोठ्या प्रमाणात काढून त्याचा एक गठ्ठा बांधून त्याचं एक गाठोडं आपल्या डोक्यावर टाकलेलं आहे नागरिकांच्या, आणि ते असत्याचं गाठोडं आहे आणि त्यामुळे ते सगळं उघडून त्यातलं असत्य फेकून देणे आणि सत्य समाजासमोर उभं करणं ही स आता सर्वोच्च न्यायालयाची जबाबदारी आहे. नाही, अध्यक्ष भक्त आहे असं मी म्हणत नाही. एक साधे मतदार जर भक्त असू शकतात एखाद्या राजकीय पक्षाचे आणि प्र प्रवृत्तीचे, तर मग तर नेत्यांचं आपण काय सांगणार असं माझं म्हणणं आहे.
सर्वोच्च न्यायालयाने जो निकाल दिला होता तो ह्याच्या अगदी विपरीत निकाल होता. भरत गोगावले यांचं प्रतोदपद सर्वोच्च न्यायालयाने अमान्य ठरवलं होतं. मात्र असं असतानाही आज अध्यक्षांनी ते मान्य केलं. सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय खरं तर त्यांना देखील बंधनकारक होता. मग हे असं झालं कसं किंवा कसं होऊ शकतं?
त्यांचं आधीपासून असं म्हणणं होतं की मला कोणताही निर्णय लागू नाही, मी सर्वोच्च न्यायालय मला काही सांगू शकत नाही. हे केव्हा बरोबर आहे? जेव्हा आपण विधानसभा अध्यक्ष म्हणून केवळ कामकाज करतो तेव्हा त्यांना कोणीच काही सांगू शकत नाही, त्यांच्या कामकाजाबद्दल मार्गदर्शन करू शकत नाही, त्यांचा निर्णय ते घेऊ शकतात. परंतु जेव्हा तुम्ही ट्रिब्युनल म्हणून काम करता तेव्हा तुम्ही सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायकक्षेत येता, सर्वोच्च न्यायालय त्याच्यावर मॉनिटरिंग करू शकते, चुका तुमच्या सांगू शकते. सर्वोच्च न्यायालयाने स्वतःच सांगितलेलं आहे. आता ते पण मान्य करायचं नसेल तर पुन्हा सर्वोच्च न्यायालयाकडे हे प्रकरण जाणार.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.